श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना साडीला फॉल कसा लावायचा तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर फॉल आहे ना, आता म्हणजे फॉल प्रत्येकजण लावतच, असं काही नाही की लावत नाही, पण प्रत्येकाची फॉल लावण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, हात शिलाई करायची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर आता आहे ना हात शिलाईसाठी आपल्याला सुई कोणती लागणार आहे, मी कोणती मशीन वापरते आणि मी जी साडी आहे ती कशा प्रकारे आधी व्यवस्थित अशी करून घेते आणि मग फॉल लावते, मी कोणता फॉल लावते तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तर बघू शकता ही साडी आहे. तर ह्या साडीला आपल्याला फॉल लावायचा आहे आणि जर फॉल बघत असाल तर तुम्ही हा फॉल आहे, तुम्हाला आता उलटा दिसत असेल तर याला आहे ना म्हणजे याच्यावर प्राईस पंचवीस दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हा जर सर्व जर आपण म्हणजे सोबत जर घेतले तर आपल्याला कमी प्राईसमध्ये भेटतात. आता प्रत्येकाकडे विक्रीची पद्धत वेगवेगळी असू शकते. आणि हा फॉल आहे ना याला प्रेस करायची गरज येत नाही, म्हणजे धुयाची आणि इस्त्री करायची गरज येत नाही. तर पहिले कसं असायचं, जो फॉल आहे ना त्याला इस्त्री करावं लागायची, धुवून काढावं लागायचा. तर हा फॉल आहे ना बघा फुल साईज हा फॉल आहे. तर फॉलमध्ये पण दोन प्रकार असतात, तर बघू शकता. आता हा फॉल आहे, तर आता याला मी धुयाची वगैरे काहीच गरज नाही आपल्याला, हा डायरेक्टली आपल्याला लावायचा आहे. आता चला मी साडीची ना आधी सरळ आपल्याला जी लाईन आहे ती करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो पिको आहे याची ना बघू शकता तुम्ही. आता ह्या साईडला आहे ना त्याला गोंडे आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडून काय पिको करायची गरज नाही आहे. इथं बघू शकता तुम्ही आता आपल्याला याची ह्या साईडनी जी आहे ती पिको, तर आपल्याला ही लाईन आहे ना सरळ करून घ्यायची आहे. मशीन आहे ना माझी, हिला म्हणजे आपण याच्यावर शिलाई काम पण करू शकतो आणि पिको फॉल पण लावू शकतो. तर टू इन वन आहे ही मशीन. तर हिची सेटिंग करावी लागते आधी, आणि आता तर मी पिकोचंच मशीन जोडलेलं आहे त्यामुळे याची सेटिंग करायची गरज नाही, पण शक्यतो नाही याला सेटिंगच करावी लागते. तर तुम्हाला आधी मी मशीन दाखवते आणि कशा प्रकारे जी आहे मशीनची सेटिंग करतात ते दाखवते, आणि मग तुम्हाला आहे ना मी दोरा कोणता वापरायचा आणि फॉल कसा जोडायचा किंवा पिको कशी करायची ते दाखवते.
तर अशी काही माझी ही पिकोची मशीन आहे. तर इथं मी सेटिंग करून घेतलेली आहे. इथं बघू शकता, जेव्हा आपल्याला साधी शिलाई करायची असेल तर आपल्याला हा जो काटा आहे तो इथं झिरोवरती आणायचा असतो. पण आता मी शक्यतो आहे ना शिलाई कामाला दुसरी मशीन वापरते, कारण आहे ना मग दोन्ही पण हे एकत्र कधी चालत नाही, जी शिलाई आहे ती मिसमॅच होते. आणि इथं बघू शकता हा जो दाबा आहे ना हा इथं मी बसून घेतलेला आहे. तर आता जर शिलाई करायची असेल तर दुसरा दाबा असतो, पण मला शक्यतो गरज पडत नाही. तर चला आता आहे ना मी तुम्हाला माझी मशीन दाखवलेली आहे आणि आता मी आहे ना शिलाई कामाला सुरुवात करते.
तर आधी ना आपल्याला उलट सुलट बाजू बघून घ्यायची आहे. तर कधी कधी ना फॉल उलटा होतो. तर आता ही बघा, ही आतील बाजू आहे आणि ही वरील बाजू आहे. तर चला आता याला ना मी पिको करून घेते. पिको करताना आपल्याला काय करायचं आहे, ही जी बाजू आहे ना ती अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी करून घ्यायची आहे. तर चला आता मी पिको करून घेते. तर बघा हा काठ आहे, या काठावरती मॅचिंग दोरा आपल्याला घ्यायचा आहे. तर प्रत्येक कधी कधी ना कन्फ्युजन होऊन जातं की कोणता दोरा वापरावे नेमके, काठाच्या कलरसारखा वापरा की फॉलसारखा वापरा. तर आहे ना फॉलसारखा वापरायची काहीच गरज नाही, कारण हा काठ आहे ना, हा काठ वरतून येणार असतो आणि काठाच्याच मॅचिंग आपल्याला आहे ना जो दोरा आहे तो वापरायचा असतो. तर आता हा मी हा दोरा घेतलेला आहे, परफेक्ट तो काठावरती मॅच होतोय, बघू शकता तुम्ही. आता मी बॉबिन भरून घेते. आणि प्रत्येक वेळेस आहे ना, प्रत्येक वेळेस आपणच म्हणजे बरोबर असू शकतं असं काही नाही. माझ्याकडनंही परत म्हणजे एक दोन वेळेस चूक झालेली आहे माझ्याकडूनही. कस्टमरचं जे फॉल आहे ना तो कधी कधी म्हणजे त्याची साईज म्हणजे साईजच साईटच कळत नाही की सुईची कोणती किंवा उलटी कोणती. तर कधी कधी ना काही गडबडीत चूक होऊ शकते. त्यामुळे ना चूक करण्याआधी ना म्हणजे कारण कसं आहे ना, उसवणं काय सोपं नसतं. पिको जशी टीप उसवणं सोपं असतं तसं पिको पिकोची जी टीप आहे ती उसवणं खूपच अवघड असतं. त्यामुळे ना माझी एक विनंती आहे की फॉल लावण्याआधी ना ती साडीचं पदरची साईड कोणती आणि नेसती बाजू कोणती ती आधी पाहून घ्या. तर आता आहे ना मी बॉबिन भरून घेते. तर आधी थोडासा दोरा जो आहे तो आपल्याला असं गुंडाळून घ्यायचा आहे. आता मी बॉबिन भरते. बॉबिन भरल्यानंतर तुम्ही घेतलेले आहे, तुम्हाला बॉबिन भरवायची दाखवायची राहिली तर इथं बॉबिन भरलेली आहे, बघू शकता. आणि आता हा दोराही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे असं. तर व्यवस्थित अशी बॉबिन बसून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता मी वरती पण हा दोरा जो आहे तो जोडून घेते. व्यवस्थित असा आपल्याला जो दोरा आहे तो जोडून घ्यायचा आहे. तर आता इथं मी आहे ना याला छान अशी डबल हे करायचं आहे जेणेकरून ते सुटणार नाही. तर बघू शकता तुम्ही. आणि एका हाताने ना आपल्याला हा जो पदर आहे तो ओढत चालायचा आहे.
पिको झालेला आहे. आता आपल्याला उलट सुलट बाजूकडून आता इथे ना मी पिको झालेल्या बाजूकडून एवढी जागा सोडायची आहे आपल्याला आणि इथून फॉल लावायचा आहे. तर बघू शकता तुम्ही एवढी जागा सोडून द्यायची. ही ते दी दीड म्हणजे हा दीड इथं आपल्याला जागा सोडून द्यायची आहे आणि फॉल बघून घ्यायचा आहे उलटा. तर ही जी ही बाजू आहे ना ही आतून गेली पाहिजे आणि इथं आहे ना आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे. तर दुमडून घेतल्यानंतर आता याला मला फॉल काय जास्त मॅचिंग नाही भेटला, पण आता जसा भेटला आहे तसा. तर एवढी जागा सोडायची आहे आपल्याला आणि इथून लावायचं आहे. आणि इथं लावताना ना थोडंसं जी टीप आहे ती दाब टीप जास्त द्यायची आहे. झालेला आहे बरे मस्त असं छान बघू शकता तुम्ही छान असा फॉल लावलेला आहे. तर मॅचिंग काय फॉल आपल्याला भेटलेला नाही. तर आता असा फॉल लावून झाल्यानंतर आता मी मशीनवरतीच आहे ना याला हात शिलाई करणार आहे. तर ती कशी करते मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता. आणि इथे ना मी आता इथे ही सुई घेतलेली आहे, हे पॉकेट भेटतं सुईचं, हात शिलाईची सुईचं. आणि आता दोरा जर म्हणाल तर तुम्ही कोणता वापरायचा तर तो मी तुम्हाला दाखवते. आता ही बघा ही बारीक सुई आहे. तर आपल्याला याला मॅचिंग दोरा वापरायचा आहे, याला मॅचिंग नाही, कारण आहे ना जो बा खालून जो दोरा आहे ना तो बारीक आला पाहिजे. तर आता हा थोडासा दोरा मॅच होतोय तर हाच दोरा आपल्याला वापरायचा आहे. तर आता हा दोरा आपल्याला ना डबल करून घ्यायचा आहे. तर इथं मी दोरा ओवून घेते.
हे बघा, छान असा दोरा घेतलेला आहे आपण. आता याला आपल्याला आहे ना गाठ मारायची आहे, थोडीशीच गाठ द्यायची आहे. तर बघा आता इथून सुरुवात करते मी. अशी ही साईड जी आहे दुमडून घ्यायची आहे आणि साडी आली पाहिजे त्यामध्ये. तर या साईडनं आहे ना माझा हात उलटा येतोय, त्यामुळे मला उशीर लागतो, कारण माझा हात आहे ना त्या साईडनी आहे. पण आता व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी इकडनं त्याला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आता एक एक टाका घालू, एक एक घाला. तुम्हाला दोन प्रकारचे जे आहे ते तुम्ही हात शिलाई करू शकता. तर आता मला इकडनं आहे ना थोडंसं अडचण येते, तर आता मी सरळ करून घेते. आता बघा इथून छान अशी आपली झालेली आहे. तर आता हा जी साईड आहे ती आपल्याला अशी करून घ्यायची आहे आणि ह्या दाव्यामध्ये अटकावल्यानंतर बघा तुम्ही अशा प्रकारे साडी फॉल साडी फॉल असा अटकून घ्यायचा आहे तुम्हाला. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हळू करत आहे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे जे टाके आहे ते घालून घ्यायचे आहे, बघू शकता. तर आता आहे ना मी पूर्ण हे जे आहे ना ते करून घेते. असा जर केला ना तर गोळा पण होत नाही आणि व्यवस्थित असा आपला जो फॉल आहे तो बसतो. अशा प्रकारे तुम्ही पटपट पटपट असे टाके घालू शकता, बघू शकता तुम्ही. तर पटपट जे आपलं काम आहे ते उरकलं जातं. आणि तर फायनली ना आपला फॉल लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असा आता आपला फॉल लावलेला आहे आणि तुम्हाला पा पाठीमागच्या साईडने दोराही दिसत नसेल, बघू शकता तुम्ही. छान अशी आपली हातशिलाई जी आहे ती आलेली आहे, एकदम बारीक अशी हातशिलाई आलेली आहे आणि पूर्ण फॉल कुठं गोळाही झालेला तुम्हाला दिसणार नाही, बघू शकता. तर छान असा आपला जो फॉल आहे तो लावून झालेला आहे. आता या फॉल लावण्या लावायचं म्हटलं ना तर आता खेडेगावाकडे ना जास्त काही पैसे देत नाही. तर आता आहे ना तुम्हाला जर होलसेल रेटमध्ये म्हटलं तरी पंधरा रुपयाला फॉल भेटतो आपल्याला. आणि जर दोन्ही साईडनी जर पिको असेल तर दहा रुपये पिको चालू आहे, तर एक साईडने असेल तर पाच रुपये, म्हणजे ते पंधरा आणि पाच वीस रुपये. त्याच्यानंतर दोरा तुम्हाला मॅचिंगच पाहिजे. जर पाच रुपयाचा आपल्याला दोरा जर म्हणजे मॅचिंग दोरा पाहिजे असेल तर पाच रुपयाचा जो रिळा आहे तो आपल्याला आणावा लागतो. म्हणजे असे आपल्याला पंधरा वीस पंचवीस रुपये खर्च येतो. आणि जर पन्नास रुपये घ्यायचे म्हटले तर आपल्याला मेहनतीचे फक्त पंचवीस रुपयेच भेटतात. म्हणजे ना, आणि आमच्या खेडेगावाकडं तर आहे ना बायका शक्यतो जास्त पैसे देतच नाही. तर आमच्याकडं सत्तर रुपये रेट चालू आहे, पण कमी जास्त करून पन्नास साठ साठपर्यंत देतात. तर तुमच्याकडं काय रेट आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणतंही काम मेहनतीशिवाय होतच नाही, खूप मेहनत लागते. कंबर मान जे मान आहे कंबर आहे ते दुखतं. पण का कुणास ठाऊक कस्टमरला ना पैसे द्यायच्या वेळेस ना जरासं कंटाळाच येतो की त्यांना असं वाटतं काही नाही क्षुल्लक काम आहे आणि एवढे पैसे घेते. पण जसं म्हणतात ना देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, तसंच आता जर शेतीतले कामं करायला गेले ना तिथंही कसं एक कॅरेट कापलं तर आपल्याला पंचवीस रुपये भेटतात. तर तिथं भांडवल वगैरे काही नसतं, फक्त काम करायचं असतं, तरी मजूर काय एक रुपयाही कमी घेत नाही. मग इथं आपल्याला भांडवल वापरायचं असतं, सर्व काही करायचं असतं, तरीही मात्र आपल्यालाच का असं करतं की नाही एवढे देणार नाही तेवढे देणार नाही. आणि असे भरपूर असे कस्टमर जे आहे की काही काही शक्यतो आहे ना घेऊ म्हणजे घाई गडबडीत जे साडी आहे किंवा ब्लाऊज आहे घेऊन जातात आणि पैसे देत नाही. त्यामुळं या हा जो व्यवसाय आहे ना कुठेतरी मागं पडत चाललेला आहे. तर चला हे तर चालूच राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.